तर हे आहे सिंधी कॉलनी, इथलं व्हिजिट. कॉलनी टूर आमचं भाज्या वगैरे घेणं झालं आणि येता येता मला अचानक तिकडे दक्षिण दिशा येते. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता वाजतायत सकाळचे 9:30 आणि आम्ही विचार केला मुलं अजून झोपले आहेत तर डीमार्टमध्ये जाऊया. तर आज करायची मला लास्ट मिनिट शॉपिंग. तर काही काही सूपचे पॅकेट्स आणि फरसाणचं पॅकेट मला घ्यायचं होतं, तर त्यासाठी मी जाते. आणि फुलगोबी घ्यायची, आज फुलगोबीची भाजी खायची इच्छा झाली. तर इथे गाड्यांवर पण भाज्या येतात, पण बहुतेक गाड्यांवर नव्हती आणि जी होती ती इतकी छान नव्हती. तर आम्ही विचार केला पटकन जाऊन मी आणि हे जातो गाडीवर आणि फुलगोबी घेऊन येतो. आणि हे डीमार्टमधलं काही सामान आहे ते पण आणायचं आहे, कारण आज रात्री आम्हाला निघायचं आहे. तर फायनल मला पॅकिंग आता करावीच लागणार आहे, म्हणून विचार केला की सकाळी सकाळी जे काही घ्यायचं आहे ते घेऊन येते आणि मग एकदा मी पॅकिंगला स्टार्ट केलं की मग पॅकिंग करणं सुरू करते. तर आता आम्ही जातो आहे, तयारी झाली आणि निघतो आहे. आधी पहिले फुलगोबी घेऊन येतो आणि मग डीमार्टमध्ये जातो. तर इथलं जे सिंधी कॉलनी म्हणून आहे व्हेजिटेबल मार्केट, ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर तिथे मी बाबांसोबत जात असते, पण यावेळेस बाबांचा पाय दुखत असल्यामुळे बाबांसोबत जाणं पॉसिबल झालं नाही. तर तसं मी मध्ये एक दोनदा जाऊन आली, पण आज मी सिंधी कॉलनी इथली कशी आहे व्हेजिटेबल मार्केट ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर हे आहे सिंधी कॉलनी इथलं व्हेजिटेबल मार्केट. इथे खूप छान फ्रेश भाजी आणि फळं मिळतात. तर इथून मला फक्त फुलगोबी घ्यायची आहे आणि आईने कोथिंबीर सांगितली. तर इतक्या छान छान भाज्या तिकडे बघायला मिळत नाही अशा, म्हणजे सगळं मॉलमध्येच आपल्याला शॉपिंग करावी लागते. जसं मी दाखवत राहते UKमध्ये, तर अशा मार्केटची खूप आठवण येते तेव्हा. अशी वांगी फ्रेश आणि भरताची इथली वांगी तर फेमसच आहे जळगावची. इथे चांगली दिसते फुलगोबी. तर इथे भेंडी आहे, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा, गिलके, टोमॅटो, कारले, काकडी. काय भाव आहे? कशी? बीट्स आहे, हे वांगी आहे मसाल्याची, घेऊन घ्या. कोथिंबीर पण घ्यायची. तर यावेळेस कोथिंबीर खूप महाग आहे, 60 रुपये पाव आहे ना, 30 रुपये पाव, 60 रुपयाला अर्धा किलो, 120 रुपये किलो आहे. त्यानंतर इकडे कटुरले वगैरे आहे. तर इथून आम्ही घेतली फुलगोबी अर्धा किलो आणि कोथिंबीर घेतो. गिलके खाऊशी वाटत आहेत म्हणून इथून आम्ही गिलके पण घेतले अर्धा किलो. तर सगळ्या भाज्या अशाच आहेत, 30 रुपये पाव, 20 रुपये पाव. पण कोथिंबीर खूप जास्त महाग आहे, 120 रुपये किलो आहे. तर इथून गिलके घेतले आता आणि बस एवढंच घ्यायचं होतं. तर आता इथून आम्ही एक मंदिरात पण जायचं होतं, ते तिथे जातो आणि मग तिथून मग डीमार्टला जातो. झालं, अजून काही घ्यायचं होतं का?
पण मसाले वांगे आवडतात, तर इथून त्यांच्यासाठी मसाल्याचे वांगे घेते, म्हणजे ते कधी उद्या परवा वगैरे करतील भाज्या, कारण खूप छान होतं सगळीकडे. तिकडे पण छान आहे, इथे आहे, त्यानंतर त्या कॉर्नरवर पण आहे. तर इथून घेतो आता. आणि भरीत कालच खाल्लं, त्यामुळे ते वांगी न घेता हेच घेतोय मसाल्याचे. निघतायत का? छोटे छोटेच पाहिजे मसाल्याला.
खूप जास्त.
कॉलनीतून आमचं भाज्या वगैरे घेणं झालं आणि येता येता मला अचानक आठवलं की मी इच्छादेवीला येण्याचं म्हटलं होतं हे आल्यावर, तर घराकडे जाता जाताच इच्छादेवीचं मंदिर आहे आणि हे पण खूप जुनं मंदिर आहे. इथे नवरात्रीत वगैरे ओटी भरण्यासाठी आई येत होती, मी लहानपणी येत होती. इथे खूप गर्दी असते नवरात्रात, तर इथे पटकन आम्ही दोघं दर्शन घेतो. पॅकेट्स वगैरे घेण्यासाठी आता मी आले डीमार्टमध्ये आणि इथनं पटकन शॉपिंग करते क्विकली आणि मग घरी जाते. चे पाकिट्स आणि लक्ष्मीनारायणचा हा फरसाण चिवडा आणि हे किचन किंग मसाला राहिला होता घ्यायचा, तर हा घेतला. यावेळेस बादशाहचा घेतला मी आणि हे पॉपकॉर्नचे सॅचेट घेतले. सकाळी सिंधी कॉलनीत गेलो, तिथून भाज्या वगैरे आणल्या, इच्छादेवीचं दर्शन झालं, कारण ते म्हटलं होतं मी आणि राहिलंच होतं करायचं, तर एकदम आठवलं इच्छादेवीवरून सिंधी कॉलनीत येता येताच इच्छादेवीचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं. डीमार्टमधली पण शॉपिंग झाली आणि आलो घरी, जेवण वगैरे केलं आणि फ्लॉवरची भाजी आणि यांना गिलक्याची भाजी केली होती. त्यानंतर गप्पा सुरू होत्या आमच्या आईबाबांसोबत आणि थोड्या वेळ असंच लेटलो होतो, झोप लागली नाही कारण प्रवासाचा स्ट्रेस आहे, आजचा प्रवास आणि परत 1-2 दिवसांनी परत फ्लाईटचा प्रवास आणि एवढं सगळं सामान पॅकिंग माझं 1-2 तास झाले सुरू होतं. तर सगळ्या बॅग मी ओपन करून ठेवल्या आहे की कशात कोणतं सामान जाईल, तेच आता सुरू आहे. तर आता बरंचशी पॅकिंग झाली आहे, ऑलमोस्ट 85-90% पॅकिंग झाली आहे, 10% बाकी आहे. मेनली मला गणपती व्यवस्थित न्यायचा आहे, तर तोच आता ठेवायचा राहिला आहे, बाकी सगळं झालं आहे पॅक करून. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजता आहेत, तर आता सध्या तरी ट्रेन 50 मिनिट लेट दाखवते, पण टाईम कवर करू शकते. तर 9:30ला ट्रेन आहे, आम्हाला 8 वाजता घरून निघावं लागेल. लेट असले तर मग थोडं लेट निघू, पण 8 वाजताचं टार्गेट ठेवावं लागेल. तर हे सगळं माझं पॅकिंग सुरू आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की डीमार्टमधनं मी काय काय घेतलं ते दाखवेल, पण ते दाखवायचंच राहिलं कारण ऑलरेडी मी बॅगमध्ये पॅक केलं होतं. पण तिथे मी जेव्हा पोहोचेल इंग्लंडला तेव्हा मी इथून काय काय सामान घेतलं ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता आधी पॅकिंग फिनिश करते आणि मग आम्ही जेव्हा स्टेशनवर जायला निघू तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर माझी पॅकिंग वगैरे झाली आणि आईला म्हटलं फोडणीची खिचडीच कर, तर फोडणीची खिचडी आईने केली होती. तर आमचं जेवण पण आटोपलं आहे आणि आता 8 वाजता आहेत आणि गाडी अजून पण थोडी लेट आहे, 30 मिनिट लेट आहे. तर आम्ही विचार केला की 8:15ला निघूया घरून. तर 8 वाजता आहे, तर आई म्हटली आता ऑप्शन वगैरे करून घेते आणि रिक्षा आली की मग आम्हाला निघावं लागेल 8:15ला. तर आम्ही दरवर्षी जेव्हा असं म्हणजे निघतो आईकडून, तेव्हा आई नेहमीच असं औक्षण करत असते.
केलं आणि ऑटो पण बोलवलं, तर दोन ऑटो बोलवावं लागला कारण सामान खूप जास्त होतं. तर एका ऑटोमध्ये हे सामान घेऊन जात आहेत आणि एका ऑटोमध्ये आई, मी, क्रिशा असं जातो आहे आणि आधी ती बाईक घेऊन येते. तर रिक्षामध्ये सगळं सामान वगैरे ठेवून झालं आहे. आता जातो रेल्वे स्टेशनला. अजून माहिती नाही अजून किती लेट होईल ट्रेन. तर स्टेशनवर गेली की मग मी पुन्हा बोलते तुमच्याशी. तर आम्ही पोहोचलो आहे स्टेशनवर आणि तेच आता कुली वगैरे करावं लागेल कारण बॅग खूप आहे. येस. तर आम्ही पोहोचलो स्टेशनवर जवळपास 8:30 8:45ला आणि इथे आल्यावर कळलं की ट्रेन वेळ 1.75 2 तास लेट आहे, कारण घरून जेव्हा स्टेटस पाहिलं तेव्हा 30 मिनिट लेट दाखवत होती आणि आम्हाला वाटलं सामान जास्त आहे तर लवकर आलेलं बरं. तर आता इथे येऊन बसलोय आणि आता इथे आता स्टेटस आहे की 2 ते 2 तास लेट आहे, तर कदाचित 2 तास तर असेल. 9:30ची वेळ होती तर आता 22:50ची वेळ दाखवते, तर 11 वाजेपर्यंत येईल कदाचित ट्रेन आणि जर वेळ कव्हर केला तर चांगलंच आहे. तर आता आई आणि आदिती आले सोबत आणि बाबांचे पाय दुखतात, त्यामुळे बाबांना आम्ही नाही म्हटलं, पायऱ्या वगैरे चढणं पॉसिबल नाही आहे. ते लिफ्ट पण वर्क करत नव्हती, तर बाबा नाही आले, तर आई आणि आदितीच आहे सोबत आणि आता ते पण थांबतील आमची ट्रेन येईपर्यंत. तर आत्ताच आम्ही पोहोचलो आहे अहमदाबादला. तशी जळगाववरून ट्रेन 1.75 तास लेट होती, पण इथे बरोबर 7:15ला पोहोचली. त्याचा 6:30चा पोहोचण्याचा वेळ आहे, पण अर्धा तास लेट झाली. पण आता सध्या आम्ही पोहोचलो आहे आणि आता जातोय गेस्ट हाऊसला, जे आम्ही मागे जसं थांबलो होतो यायच्या वेळेस त्याप्रमाणे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचं ट्रॅव्हलिंग वगैरे बघायला मिळेल. तर निघताना खूप वाईट वाटत होतं आईबाबांना सोडताना, पण एक दिवस अजून आहे भारतात, त्याबद्दल तसं तर बरं वाटतं, पण उद्या जेव्हा आम्ही जाऊ फायनली तेव्हा खूप जास्त वाईट वाटेल. एनिवेज, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जळगावचं सिंधी कॉलनी मार्केट, इच्छादेवी मंदिर वगैरे दाखवलं, त्यानंतर माझी थोडीफार पॅकिंग वगैरे सुरू होती आणि असा होता आजचा व्हिडिओ. तर होप तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची
चली जाएगी घर में तो ठीक है, आपके बाबा हो जाए।